नमस्कार, बारामती टाइम्समध्ये आपलं स्वागत. राजकारण म्हटलं की पवार हे नेहमीच चर्चेत असतात. राज्याचं राजकारण त्यांच्या अवतीभोवती फिरत असतं. राजकारणाचे केंद्रबिंदू म्हणजे बारामती. या बारामती नगर परिषद निवडणुकीत पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापू लागलं. 9 वर्षानंतर होत असलेल्या नगर परिषद निवडणूक यंदाची निवडणूक ही केवळ नगर परिषद जिंकण्याची लढाई नाही, तर पवार विरुद्ध पवार या संघर्षाची पुढील फेरी असल्याचं मानलं जात आहे. 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये बारामतीमध्ये पवार कुटुंबातील दोन गट आमने सामने आले होते. आता नगर परिषदेच्या निवडणुकीत देखील हाच संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. एकीकडं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस गट आपली ताकद सिद्ध करण्यासाठी मैदानात उतरलाय, तर दुसरीकडं ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखालील गट पुन्हा एकदा आपली पकड मजबूत करण्यासाठी रणनीती आखत आहे. प्रभाग रचना जाहीर झाली आणि इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली. पण प्रश्न असा आहे की बारामतीची जनता यावेळी कोणाच्या बाजूने उभी राहणार? विकासाच्या मुद्द्यांना प्राधान्य देणार की कौटुंबिक राजकारणाचा भाग होणार? या निवडणुकीतील प्रत्येक घडामोडीचा तपशील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आपली कमेंट करायला विसरू नका. ही होती बारामती नगर परिषद निवडणुकीची खास बातमी. तुर्तास एवढंच, पुन्हा भेटूयात. नमस्कार.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.